तुम्ही तुमच्या मंत्रालयातील दालनाचा ताबा घेतला आणि विभागीय बैठका सुद्धा घेतल्या अधिकाऱ्यांसोबत. अ, काय नेमकं या बैठकीमध्ये झालं, काय आदेश?
आज खातेवाटप झाल्यानंतर मी नागपूरवरनं मतदारसंघातच गेलो होतो आणि मतदारसंघातून मी रात्री मुंबईमध्ये आलो आणि आज माझ्याकडे जे विभाग आहेत त्या विभागांचा मी रितसर पदभार मला उपलब्ध असलेल्या कार्यालयामधनं या ठिकाणी पदभार स्वीकारला. माझ्याकडं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिकांचं कल्याण हे तीन विभाग दिलेले आहेत. मी आज पदभार स्वीकारताना अत्यंत साध्या पद्धतीनं तो स्वीकारला, कारण दुखवटा आहे पूर्ण देशामध्ये माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंग साहेबांचा, आणि त्याच्यामुळं काम सुरू तर केलं पाहिजे म्हणून केवळ मी साध्या पद्धतीनं पदभार स्वीकारला. आज पहिल्या बैठकीमध्ये तिन्ही विभाग विभागांची रचना ही या ठिकाणी मी समजावून घेतली. पर्यटनाच्या विभागाचा आढावा घेत असताना पर्यटनाला महाराष्ट्रात खूप अजून संधी आहेत. पर्यटन स्थळं विकसित करण्याची आहेत, आहेत त्या पर्यटन स्थळांचं एक्सटेन्शन करण्याचे आहेत किंवा पर्य जागतिक पर्यटक कसं आकर्षित होईल या दृष्टीनं काही नवीन योजना किंवा नवीन प्रकल्प ते सुद्धा राबवण्यासाठी खूप संधी आहेत. मी आज विभागातल्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की इंटरनॅशनल टुरिझममध्ये जे एक्सपर्ट एजन्सीज आहेत, सल्लागार आहेत, की जे आपल्याला महाराष्ट्राचा एकूणच टुरिझमचा सुधारित प्लॅन तयार करून देऊ शकतील, याच्यासाठी जागतिक स्तरावरच्या एजन्सीजमध्ये त्यातल्या काही ठराविक एजन्सीजना पाचारण करून त्यांचं प्रेझेंटेशन आपण घेऊ आणि जो त्यातला योग्य वाटेल त्याच्या या ठिकाणी आपण सिलेक्ट करू. तर त्या दृष्टीनं सुद्धा काम सुरू करण्याच्या सूचना या ठिकाणी मी दिलेल्या आहेत. विशेषतः फोर्ट टुरिझम म्हणजे गडकिल्ल्यांवरचं टुरिझम याच्यावर सुद्धा या ठिकाणी आपण भर देतो. याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले अनेक पुरातत्व गडकिल्ले आपल्याकडे आहेत. म्हणजे मी आज पदभार स्वीकारण्यापूर्वीच मी प्रतापगडला या ठिकाणी गेलो होतो. एक पूर्ण दिवस मी प्रतापगडवरती होतो आणि तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दीडशे कोटी रुपयाचा प्रकल्प प्रस्ताव प्रतापगड संवर्धनाचा हा मंजूर केलेला आहे आणि त्यातलं पहिल्या टप्प्याचं काम सुरू आहे. ते सुद्धा आम्ही पाहिलं आणि तिथं लक्षात आलं आपल्या की आम्ही जे ते माननीय शिंदे साहेबांनी त्यावेळी जो प्लॅन मंजूर केला होता तो साडेतीनशे वर्षापूर्वीचा प्रतापगड जसा होता तसा रिस्टोर करण्याचं काम त्या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. थोड्याशा काही त्रुटी त्या कामामध्ये मला जाणवल्या, त्या दुरुस्त करायला मी सांगितल्यात आणि पुन्हा एक महिन्याभरानंतर मी प्रतापगडवरती जाणार आहे. प्रतापगडावरती चार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली तळी आहेत की ज्या तळ्यांच्या माध्यमातून इतक्या उंचीवर सुद्धा तिथं बारमाही पाणी उपलब्ध आहे. ती तळ्यांचं संवर्धन करणं, रिस्टोर करणं, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाळ वगैरे जे काही साठले, थोडंसं लिकेज आहे ते काढून पाण्याची मुबलक सुविधा पर्यटकांना तिथं मिळाली पाहिजे. अशा सगळ्या गोष्टींचं मी तिथं पाहणी केली. त्याचबरोबर जलपर्यटनाला महाराष्ट्रामध्ये खूप वाव आहे, वनपर्यटनाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाव आहे, कृषी पर्यटनाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाव आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवरती भर देण्याचं आजच्या बैठकीमध्ये मी सांगितलेलं आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सविस्तर त्याचा विस्तृत आढावा पर्यटन विभागाच्या या ठिकाणी मी घेणार आहे. त्याचबरोबर खनिकर्म विभाग जो आहे, विशेषतः मेजर मायनिंग्स, ज्या मोठ्या खनिज कर्माच्या माध्यमातून ज्या काही माइन्स राज्यामध्ये उपलब्ध आहेत, माइन्सच्या साईट्स ऑलरेडी आयडेंटिफाय झालेल्या आहेत, त्यातल्या काही सुरू आहेत, काही बंद आहेत, तर त्या बाबतीतला सुद्धा मी आढावा घेतला. साधारणतः साडेतीन हजार कोटीच्या आसपास रेव्हेन्यू हा मायनिंगमधनं राज्याला मिळतो. तर ज्या माइन्स काही तांत्रिक अडचणीमुळे बंद आहेत किंवा चालू होऊ शकलेले नाहीत, त्याचाही विस्तृत प्रेझेंटेशन जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात माझ्यासमोर ठेवायचं या ठिकाणी मी त्या विभागाला सूचना दिलेल्या आहेत. माजी सैनिक कल्याण विभागामार्फत सुद्धा मी आढावा घेताना खूप सुविधा आपल्याला माजी सैनिकांना त्यांच्या परिवाराला देण्यासारख्या आहेत. कारण मेस्को म्हणून जे आमचं महामंडळ आहे ते माजी सैनिकांना, त्यांच्या सेवानिवृत्त झालेल्या सैनिकांना नोकरींच्या संधी उपलब्ध करून देत असते. तर त्या बाबतीत सुद्धा मी बाहेरच्या राज्यातल्या जी काही एस्टॅब्लिशमेंट्स आहेत त्यांनी प्राधान्यानं मेस्कोमार्फत महाराष्ट्रातल्या माजी सैनिकांना तिथं सामावून घ्यावं यासाठीचे सुद्धा नियोजन आम्ही आजच्या बैठकीमध्ये केलेलं आहे. आणि त्या बाबतीत सुद्धा निश्चितपणे माजी सैनिकांना अधिक चांगल्या सुविधा देणं, त्यांना जी काही जिल्ह्यामध्ये हॉस्टेल्स आपली आहेत किंवा जी विश्रामगृह आहेत जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी ती अधिक चांगली करणं की जेणेकरून आपला माजी सैनिक जेव्हा जिल्ह्याच्या ठिकाणी एखाद्या कामासाठी येतो त्याची राहण्याची गैरसोय असते तेव्हा त्या सुविधा त्यांना कशा पुरवता येतील. माजी सैनिकांचे बरेचसे प्रश्न हे जमीन बाबींच्यासाठी असतात, त्यांच्या जमिनींचे काही वाद असतात, त्यांना वहिवाटीला काही ठिकाणी अडचण केली जाते, त्यांना काही ठिकाणी रस्त्याला आडकाठी केली जाते, काही शासकीय वेगवेगळ्या विभागामध्ये त्यांचे प्रलंबित कामं असतात. तर यासाठी जिल्हा सैनिक कल्याण अधिकाऱ्याचं कार्यालय अधिक मजबूत कसं करता येईल, तिथं नव्यानं भरती करून अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची किमान महिन्यातनं एकदा दोनदा माजी सैनिकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी अधिकारी कशा पद्धतीनं फील्डवर जातील याचं सुद्धा आजच्या बैठकीमध्ये प्राथमिक नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि सविस्तर या तिन्ही विभागांचं काम हे येणाऱ्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून या ठिकाणी मी सुरू करणार आहे.
साहेब, पदभार आपण स्वीकारलात, मात्र अनेक मंत्र्यांनी अजूनही पदभार स्वीकारला नसल्यामुळे अनेक चर्चा या रंगू लागलेल्या आहेत. विरोधक म्हणतायत कुठेतरी मंत्रिपद अपेक्षित न मिळाल्यामुळे ते नाराज आहेत. नेमकं कारण काय आहे ज्यांनी पदभार स्वीकारला नाही?
सोळा मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला नाही.
आणि काय झाले बघा, एकतर शपथविधी आमचा नागपूरमध्ये झाला, सर्व आमदार मंत्री आम्ही नागपूरमध्ये होतो अधिवेशनात आणि नागपूरचं अधिवेशन संपून आम्ही आपापल्या गावी गेलो. अधिवेशन संपून आजच आठ दिवस झाले बघा, म्हणजे मागच्या शनिवारी संध्याकाळी अधिवेशन संपलं, आम्हाला गावी पोचायला रविवार झाला. आणि प्रत्येक आता जे नवीन मंत्री झालेत किंवा पहिल्यांदा मंत्री झालेत त्यांना थोडेसे सत्कार समारंभ, आपापल्या मतदारसंघातल्या रॅली आणि बऱ्याचशा मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. काही मंत्री सोमवारी स्वीकारणार आहेत उद्या. आता बऱ्याच आमच्या नवीन मंत्र्यांच्या बरोबर माझं बोलणं झालं, ते म्हटले बाबा आम्ही कोण सोमवारी स्वीकारणार आहे, कोण मंगळवारी स्वीकारणार आहे.
दालनाचं काम चालू.
आणि कसं आहे, आता माझं म्हणाल तर मी पूर्वी मंत्री असल्यामुळे मला हाय ते जुनंच ऑफिस माझं मिळालं, त्यामुळं मला लगेच कामकाज सुरू करता आलं. अनेक नवीन मंत्री महोदयांना अजून दालन मिळालं असलं तर त्याचं काम चालू आहे, त्यामुळे मग त्यांना बैठका ह्या सह्याद्री अतिथीगृहावरती घ्याव्या लागतात किंवा त्यांच्या विभागाचं जे कार्यालय मंत्रालयात आहे तिथं घ्यावे लागतात. पण या मंत्रिमंडळामध्ये कुणी नाराज नाही, खातेवाटपावरनं नाराज नाही. आपल्याला येणाऱ्या दोन दिवसात आमचे सगळे मान्य मंत्री महोदय आपापल्या विभाग कामात आपापल्या विभागात कामामध्ये कार्यरत असलेले दिसतील.
पण पालकमंत्री पदांचा अजून निर्णय होत नाही.
नवीन नवीन वर्ष नवीन वर्ष येत आहे, नवीन वर्ष येत आहे, साजरा जल्लोष साजरा करणाऱ्यांना काही सूचना तुम्ही पर्यटन मंत्री म्हणून?
पालक
नाही, मी आज मगाशी सांगितलं ना, पर्यटन विभागाचा आढावा घेताना जे टुरिस्ट डेस्टिनेशन आहेत महाराष्ट्रामधली, तिथं पर्यटन विभागाच्या माध्यमातून लोकल ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे, महसूल प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे किंवा तिथली लोकल नगरपालिका महानगरपालिका प्रशासन आहे, या सगळ्यांच्या समन्वयातनं पर्यटकांना त्रास होणार नाही. कसं होतंय, महत्त्वाचं म्हणजे वाहतूक नियंत्रण, कारण एखाद्या डेस्टिनेशनवरती एवढं मोठं एवढ्या मोठ्या संख्येनं टुरिस्ट येतात की ट्रॅफिकचं नियोजन करणं, पार्किंगचं नियोजन करणं हे थोडंसं त्रासाचं होतं. तो विषय आज लक्षात आल्यानंतर मी आमच्या सचिवांना आज सांगितलेलं आहे की टुरिझम पोलीस अशी एक नवीन कल्पना पर्यटन विभागात आपल्याला राबवता येते का? परदेशामध्ये ते आहे टुरिझम पोलीस, कारण टुरिस्ट डेस्टिनेशनला टुरिझम पोलीस आहेत, तर ते आता ठीक आहे, थोडा वेळ लागेल त्याला, पण आत्ताच्या ह्या नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी किंवा नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तिन्ही चारही विभाग जे आहेत त्या प्रशासनाशी कोऑर्डिनेशन करणं या बाबतीतल्या सूचना आज विभागाला मी दिलेल्या आहेत.
अजून किती जिल्ह्यांच्या अजून अजून किती सर सर सर, अरे मराठीमध्ये अजून किती जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाचा वाद काय आहे?
सर, गार्डियन मिनिस्टर के रिलेटेड जो है वो काफी ज्यादा. चर्चाएं सामने आ रही है.
पालकमंत्री कोणाला कुठल्या जिल्ह्याचं करावं हा अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा आहे आणि माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र बसतील आणि ते घेतील याच्यावर निर्णय. पालकमंत्री पदावर सुद्धा महायुतीमध्ये कुठेही रस्सीखेच नाही, चढाओढ नाही. हे बघा, शेवटी कसं आहे, प्रत्येकाला आपल्याला अमुक पसंतीचा जिल्हा मिळावा हे वाटणं साहजिक आहे, पण ते वाटलं म्हणजे काय धुसफूस आहे असं नाही. शेवटी शिवसेनेच्या मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की माननीय एकनाथजी शिंदे साहेब जे काम देतील ते आम्ही करू आणि भाजपमध्ये आणि राष्ट्रवादीमध्ये सुद्धा तीच पद्धत आहे की जे काय माननीय मुख्यमंत्री आणि हे दोन उपमुख्यमंत्री ठरवतील त्याप्रमाणे आम्ही त्या आदेशाचं सगळे पालन करू. मला वाटतं पालकमंत्री बाबतीतला सुद्धा निर्णय लवकरच होईल.
आज बीडमध्ये आज आज बीडमध्ये सरपंच हत्याकांड प्रकरणामध्ये
तर बीडचं प्रकरण पाहिलं तर बीडचे पडसाद आता मुंबईत देखील उमटायला सुरू झालेले आहेत. मुंबईत अनेक ठिकाणी बीडच्या संदर्भात आंदोलन होताना पाहायला मिळत आहेत. आपण काय आवाहन कराल?
आज बीडमध्ये पण मोठा मोर्चा सुरू झाला.
बीड बीडचं प्रकरण हे राज्य सरकारनं आणि विशेषतः पोलीस विभागाने गांभीर्याने घेतलेलं आहे. त्या संशयित आरोपीला शोधण्यासाठी वेगवेगळी पथकं तिथल्या स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी या ठिकाणी नेमलेली आहेत आणि ती पथकं कार्यरत आहेत. एखाद्या <coughs> सेन्सिटिव्ह मॅटरचा तपास जेव्हा चालू असतो आणि गुन्हेगारांना शोधण्याचं काम जेव्हा पोलिसांची वेगवेगळी पथकं करत असतात तेव्हा शासनामधल्या आमच्यासारख्या मंत्र्यांनी त्याच्यामध्ये मधीच काहीतरी भाष्य करणं योग्य नाही, पण थोडासा वेळ पोलिसांना दिला पाहिजे. पोलीस त्यांचं काम करतायत. आपण काल पाहिलं असेल की जे संशयित आरोपी आहेत त्यांच्या परिवारजनांना, कुटुंबातल्या लोकांना सुद्धा चौकशीला बोलवलेलं होतं. त्यांच्या जे संबंधित जवळचे लोक आहेत त्यांना सुद्धा चौकशीला या ठिकाणी बोलवलेलं होतं. पोलीस पोलीस योग्य दिशेने या ठिकाणी त्यांचा तपास करतायत आणि महाराष्ट्रातल्या पोलिसांचा नावलौकिक आहे की कितीही कठीण केस असली तरी त्यातनं आरोपीला शोधून काढण्याची खासियत ही आपल्या महाराष्ट्र पोलिसांची आहे. त्यामुळे नक्कीच महाराष्ट्र पोलीस अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये योग्य दिशेनं काम करतायत.
बीडमध्ये जी दहशत निर्माण झाली
आरो आरोपीबाबत आरोपींबाबत एक महत्वाचा प्रश्न अंजली दमानिया यांनी उपस्थित केला आहे की त्यातल्या तीन आरोपींची हत्या झाली असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे.
नाही, मला या बाबतीत अंजली दमानिया अंजली दमानिया मॅडम काय बोलल्यात ते मी ऐकलेलं नाही. मी सकाळपासून माझ्या विभागाचा पदभार स्वीकारण्याच्या कामामध्ये होतो, त्यामुळे त्या काय बोलल्यात हे पहिलं ऐक ऐकावं लागेल, पाहावं लागेल आणि मग त्याच्यावर बोलणं योग्य होईल.
बीडमध्ये जी दहशत निर्माण झाली त्या दहशतीमध्ये
सर, गार्डियन मिनिस्टर के रिलेटेड जो है वो काफी
मराठी संपलं.
नाही बीडमध्ये जी दहशत निर्माण.
होऊ दे ना.
झाले. याच्यावरून विरोधकांचं असं म्हणणं आहे की हे सरकार डागी सरकार आहे आणि बीडची जी डागी सरकार आहे आणि जी ही बीडमध्ये दहशत निर्माण झाली यामागे धनंजय मुंडेच असल्याचं विरोधकांकडून आता बोललं जातं.
कसं सरकार आहे? विरोधकांना कसं आहे, सरकारवर टीका करणं हे विरोधकांचं काम आहे. कुठल्याही खुनाच्या प्रकरणाचं सरकार कधीच समर्थन करणार नाही. त्या खुनाचा तर आम्ही निषेध केलेलाच आहे आणि राज्याचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलेले की ह्यातला एकन एक आरोपी आम्ही शोधून काढू, कुणाच्याही कितीही जवळचा असला तरी सुद्धा त्याला शोधून काढू, कोणालाही पाठीशी घालणार नाही. एवढ्या कडक शब्दात माननीय मुख्यमंत्र्यांनी तशा पद्धतीने भूमिका घेतलेली आहे, तशा पद्धतीचे आदेश पोलिसांना दिलेले आहेत. मी मगाशी म्हटलं तसं पोलिसांचं काम पोलिसांचं चालू आहे, योग्य दिशेनं चालू आहे, त्यामुळे थोडा वेळ पोलिसांना दिला पाहिजे. मी खात्रीनं आपल्याला सांगतो, पोलीस याच्या मुळापर्यंत जातील आणि सगळ्या आरोपींना नक्की शोधून काढतील.
छत्रपती Sambhajiraje आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत.
Sir guardian
वाल्मिक कराड यांचा पत्ता न लागणं किंवा धनंजय मुंडेंना माहिती नसणं हे न पटणार आहे. त्यांनी राजीनाम्याची मागणी केली आहे.
मी म्हणलं ना, विरोधक किंवा आता राजे छत्रपती संभाजीराजे त्यांनी सुद्धा जर असं काही वक्तव्य केलं असेल तर त्याला जरूर, हे बघा, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापलं वक्तव्य करण्याचा अधिकार आहे. पण मी परत परत राजेसाहेबांना देखील सांगेन की पोलीस काम करतायत, मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना तसे आदेश दिलेले आहेत की कुठलाही आरोपी कितीही मोठा असला आणि कोणाच्याही जवळचा असला तरी त्याला स्पेअर करायचा नाही, त्याला शोधूनच काढलं पाहिजे. पोलीस त्या दृष्टीनं तपास करतायत. मी म्हणलं ना, आता ते काही लोकांना काल चौकशीला बोलवलं होतं यात खुनाच्या तपासाच्या अनुषंगानं, थोडासा वेळ पोलिसांना दिला पाहिजे असं माझं मत आहे.
सर आज सर आज आपने कार्यभार संभाला है.
sir guardian minister के रिलेटेड एक मिनट ना रुको.
सर, आज आपने कार्यभार संभाला है, क्या क्या मीटिंग हुई, क्या चर्चा हुई सर?
नहीं, मैंने मेरे पास जो पोर्टफोलियो माननीय मुख्यमंत्री महोदय ने और दोनों उप मुख्यमंत्री महोदय ने दिए हैं, वो पोर्ट वो डिपार्टमेंट का आज मैंने ऑफिस में जाके चार्ज ले लिया है. मेरे पास टूरिज्म डिपार्टमेंट है, जो टूरिज्म डिपार्टमेंट में महाराष्ट्र में बहुत काम करने को स्कोप है. इंटरनेशनल दर्जे का टूरिज्म महाराष्ट्र में डेवलप करने की संधियां महाराष्ट्र में है. अनेक डेस्टिनेशन, बहुत सारे डेस्टिनेशन, टूरिस्ट डेस्टिनेशन ऐसे हैं जिनका एक्सपांशन हम कर सकते हैं, जिनको एक्सटेंड हम लोग कर सकते हैं, जहाँ पे और अच्छी तरह की फैसिलिटीज हम डेवलप कर सकते हैं. और इसके लिए पूरा एक इंटरनेशनल अच्छा सा जो एडवर्ट सलाहकार रहेगा, जो हमारा हमको इस बारे में गाइड करेगा, ऐसी एजेंसी के लिए चर्चा करने का मैंने हमारे डिपार्टमेंट के सचिव महोदय को आदेश दिया है. इसी इसको सामने रख के महाराष्ट्र में इको टूरिज्म है, फॉरेस्ट टूरिज्म है, फोर्ट टूरिज्म है, वाटर स्पोर्ट्स है, एग्री टूरिज्म है, ये विविध क्षेत्र में अच्छा सा काम करने के लिए मैंने एक आराखड़ा, एक प्लान बनाने को मेरे डिपार्टमेंट को कहा है. इसके लिए एक अच्छी सलाहकार कंपनी भी हम लोग अपॉइंट करने का सोच रहे हैं. जल्दी ही आपको एक अच्छी टूरिज्म की पॉलिसी महाराष्ट्र के हम लोग सामने लेके आएंगे. मेरे पास माइनिंग भी डिपार्टमेंट है, जो मेजर माइंस है वो माइनिंग का भी मैंने आज रिव्यू लिया. जो माइनिंग स्लॉट्स ऑलरेडी सैंक्शन है लेकिन वो चालू नहीं हो पाए, उनको चालू करने के लिए जो भी उसमें टेक्निकल प्रॉब्लम्स है उसके बारे में भी अगले महीने में जनवरी के फर्स्ट वीक में मैं सब कंसर्न अथॉरिटीज की, सब कंसर्न डिपार्टमेंट्स की एक जॉइंट मीटिंग मुंबई में ले रहा हूं, क्योंकि माइनिंग मेजर माइनिंग डिपार्टमेंट ये महाराष्ट्र में करीबन तीन हजार साढ़े तीन हजार करोड़ का रेवेन्यू महाराष्ट्र के गवर्नमेंट को गवर्नमेंट को वहां से मिलता है. माइनिंग को भी बढ़ावा देने के लिए जो भी कदम उठाना चाहिए उसके बारे में भी हमने आज के मीटिंग में चर्चा की. एक्स मिलिट्रीमैन का, एक्स सर्विसमैन का, माजी सैनिक कल्याण का विभाग भी मेरे पास है, उस विभाग का भी मैंने रिव्यू लिया. एक्स सर्विसमैन के जो प्रॉब्लम्स है उनको जो भी सुविधा देने, इसके लिए जो मेस्को करके हमारा महामंडल है, जो महामंडल को और बढ़ावा देने के लिए और उसको स्ट्रांग बनाने के लिए भी मैंने आज मेरे डिपार्टमेंट के अधिकारियों को सूचना दी है. उसके बारे में भी एक्स मिलिट्री मैन के जो प्रॉब्लम्स रहते हैं उसको सॉल्व करने के लिए जो डिस्ट्रिक्ट एक सर्विसमैन ऑफिसर है हमारा जिला सैनिक कल्याण अधिकारी, उसके ऑफिस को भी ज्यादा मजबूत करना और एक महीने में एक बार दो बार वो हमारा डिस्ट्रिक्ट माजी सैनिक कल्याण अधिकारी गांव में जाके एक सर्विसमैन को, उनकी फैमिली को मिलके उनका जो प्रॉब्लम्स है, उनके जो गवर्नमेंट के अलग अलग डिपार्टमेंट में पेंडिंग इश्यूज है उसके बारे में भी एक सर्विसमैन को कैसी मदद मिले इसके लिए भी मैं इसके लिए भी मैं आ, आज मैंने मीटिंग में उनको डायरेक्शन दिया है.
सर, गार्जियन मिनिस्टर को लेकर कहीं ना कहीं विवाद नजर आ रहा है, कैसे देखते हैं आप?
गार्डियन मिनिस्टर कौन, किसको कौन से जिले का बनाना है, इसका पावर, इसका अधिकार माननीय मुख्यमंत्री और दोनों उप मुख्यमंत्री महोदय के पास है. ये दो ये तीनों ही इकट्ठा बैठ के, साथ में बैठ के इसके बारे में निर्णय लेंगे. ये तीनों जो निर्णय लेंगे उसको फॉलो करने की हमारी जिम्मेदारी है और उनका निर्णय को हम लोग फॉलो करेंगे.
सर, कहीं ना कहीं प्लम पोजीशन जो है हर पार्टी को चाहिए रहती है और प्लम जो डिस्ट्रिक्ट्स है वो भी चाहिए रहते हैं. क्या शिंदे सेना जब उन्होंने इतना बड़ा दिल दिखा के डी सी एम पोस्ट को एक्सेप्ट किया है, क्या अभी कॉम्प्रोमाइज करने को तैयार है अगर छोटे डिस्ट्रिक्ट्स मिले तो गार्डियन मिनिस्टर की पोजीशन?
देखिए, इस गार्डियन मिनिस्टर के अपॉइंटमेंट को लेके हम लोग मंत्रियों के पास कुछ भी अधिकार नहीं है. इसका अधिकार पूरा माननीय फडणवीस साहब के पास, माननीय शिंदे साहब के पास और माननीय अजीत दादा साहब के पास है. ये तीनों बैठेंगे और कौन सा भी जिला छोटा या बड़ा नहीं होता है. जिसको जहां भी देख काम मिले, जिसको जहां भी जिस जिस जिले की जिम्मेदारी मिले, वह अच्छा काम करके दिखाना, यही गार्डियन मिनिस्टर की प्राथमिकता होती है और उस हिसाब से हमारे सब मंत्री लोग आगे काम करेंगे.
सर, जिस तरीके से
जो फॉर्मर प्राइम मिनिस्टर थे इंडिया के, डॉक्टर मनमोहन सिंह, उनकी डेथ हो चुकी है. काफी अनफॉर्चुनेट है, कई जगहों से कंडोलेंसेस आ रहे हैं. आपका क्या अनुभव रहा है, क्या आप बताना चाहेंगे?
देखिए, मैं तो कभी स्वर्गीय माननीय डॉक्टर मनमोहन सिंह साहब को मिल नहीं पाया, लेकिन उनके बारे में जो हमने हमने पढ़ा है, एक प्रॉब्लमेटिक फाइनेंशियल कंडीशन से जब देश जा रहा था, तब देश को फाइनेंशियल रूटीन पे लाने का काम स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंह साहब ने किया है. एक अर्थतज्ञ, एक अच्छा एडमिनिस्ट्रेटर एडमिनिस्ट्रेटर और एक अच्छा पॉलिटिशियन, ऐसे डॉक्टर मनमोहन सिंह का कार्यकाल रहा है. मैं हमारे shivsena की तरफ से डॉक्टर मनमोहन सिंह साहब को श्रद्धांजलि अर्पण करता हूं और उन्होंने जो अच्छा काम किया है वो ध्यान में रख के सब पॉलिटिशियंस ने आगे फाइनेंशियल मैनेजमेंट के बारे में रहे, एडमिनिस्ट्रेशन के बारे में रहे, उन उन्होंने जैसा काम किया वैसे काम करने की कोशिश सभी ने करनी चाहिए, इतना ही मेरा कहना है.
सर, इंडिया अलायंस के जो पार्टनर्स है, काफी गड़बड़ जो है वो दिख रही है इंडिया अलायंस के पार्टनर्स में. अभी आपने अल्टीमेटम दे दिया है, अगर congress जो है वो पार्टी एक्ट नहीं करती है अपने एक लीडर के खिलाफ अजय माकन, तो फिर वो अपने इंडिया अलायंस पार्टनर से बात करेगी और congress को उनसे बाहर करने की बात करेगी. काफी गड़बड़ जो है वो दिख रही है इंडिया अलायंस में, कैसे देखते हैं इस चीज को?
नहीं, वो इंडिया अलायंस का इंटरनल प्रॉब्लम है, इंटरनल उनका इश्यू है, किसको अंदर रखना है, किसको बाहर निकालना है. वो इंडिया अलायंस के जो पॉलिटिकल पार्टनर्स है वो साथ में बैठेंगे और इसके बारे में डिसीजन लेंगे. हम लोग तो महायुति में है और महायुति को एक भरभक्कम बहुमत महाराष्ट्र में वोटर्स ने दिया है. नेशनल लेवल पे भी हमारे जो नेता है आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी साहब और अमित भाई शाह साहब, इनके नेतृत्व में महाराष्ट्र की महायुति मजबूती की तरह से आगे जाएगी, आगे जा रही है. रहा सवाल इंडिया अलायंस का, तो इंडिया अलायंस का जो उनका इंटरनल इश्यू है वो अभी इससे भी आगे जाएगा. उन्होंने उनमें एक मत नहीं है, उनमें बहुत कॉन्फ्लिक्ट्स है, लेकिन उनके इंटरनल बारे में बात करने की हमको कोई जरूरत नहीं है.
बी एम सी के चुनाव आने वाले हैं, कैसे महायुति जो है अपनी स्ट्रेटेजी प्लान करेगी? क्या शिंदे सेना जो है वो अलोन लीड करेगी बी एम सी के इलेक्शंस? क्या इस बार महायुति आगे बढ़ेगी या फिर अकेले जो है वो सारे लोग?
महायुति करके ही हम लोग मुंबई कॉरपोरेशन के चुनाव को सामने जाएंगे, महायुति करके ही हम लोग ये चुनाव लड़ेंगे। और मैं आपको दावे के साथ कहता हूं कि मुंबई महानगर पालिका पर महायुति का ही भगवा लहरा।
रहा है पिछले कई सालों से और बी एम सी उनके लिए हमेशा एक चैलेंजिंग पार्ट रहा है और जो उन्होंने जीता भी है। इस बार जो है इतनी जो है बड़ी हार उनको और उनके अलायंस पार्टनर्स को मिली है, वो अकेले जाने की बात कर रहे हैं। क्या आपको लगता है कि महाविकास आघाड़ी टूट रही है और आगे जाके टूट जाएगी?
वो महाविकास आघाड़ी में आघाड़ी साथ में लड़े या अलग अलग लड़े, वो इन, उनका इश्यू है. हम लोग तो महायुति करके सामने जाएंगे और मैं कहता हूं महायुति को महाराष्ट्र की विधानसभा चुनाव में <coughs> महाराष्ट्र की जनता ने स्वीकारा है. <coughs> सॉरी, उसी तरफ महा महायुति को मुंबई की महानगर पालिका के चुनाव में भी वैसी ही जीत हासिल होगी और महायुति का भगवा मुंबई महानगर पालिका पे लहराएगा.
सर, हम सर जिस तरीके से हम देख रहे हैं New Year आने वाला है, सर हम देख रहे हैं तरीके से New Year आने वाला है, टूरिज्म प्लेस पे ज्यादा क्राउड टूरिस्ट जाने वाले हैं, तो क्या तैयारी की गई है टूरिज्म?
हिंदी संपने, हिंदी खत्म होने दो पहले. आज जब टूरिज्म डिपार्टमेंट की मैंने बैठक ली तो वहां मैंने इतना ही इतना कहा है कि जो टूरिस्ट डेस्टिनेशन प्लेसेस है, जो पर्यटन स्थल है, जहां पे बहुत सारे टूरिस्ट New Year सेलिब्रेशन करने के लिए आते हैं, वहां का जो कोऑर्डिनेशन करना है लोकल रेवेन्यू डिपार्टमेंट से, लोकल पुलिस डिपार्टमेंट से, लोकल जो एडमिनिस्ट्रेशन महापालिका हो या नगर पालिका हो या गिरिस्तान पालिका हो, इन सब एडमिनिस्ट्रेशंस के अधिकारियों का कोऑर्डिनेशन करने का निर्देश मैंने मुझे पर्यटन डिपार्टमेंट को दिया है. पर्यटन स्थलों पर या टूरिस्ट डेस्टिनेशन पर मेजर इशू रहता है, वो ट्रैफिक का रहता है. बहुत व्हीकल्स वहां पे आ जाते हैं और उनका पार्किंग का इशू होता है. इसके लिए लोकल ट्रैफिक पुलिस को, लोकल परिवहन विभाग के अधिकारियों को उनकी मदद लेके टूरिस्ट को टूरिस्ट टूरिस्ट के लिए टूरिज्म के लिए आने वाले लोगों को कोई प्रॉब्लम न हो, इसके लिए कोऑर्डिनेशन करने का निर्देश मेरे डिपार्टमेंट को मैंने आज दिया है.
सर, शेवटचा एक मराठीचा प्रश्न.
राजे, मराठीमध्ये आहे ते.
धनंजय मुंडेंना अटक व्हावी यासाठी आता भाजपचेच नेते पुढे सरसावलेले पाहायला मिळतात, कसं बघताय याकडे?
मगाशी मी दिलं ना याचं उत्तर. हे बघा, ज्या प्रकरणामध्ये मंत्रिमंडळामधले आमचे सहकारी माननीय धनंजय मुंडे साहेबांचं नाव येतंय, त्या प्रकरणाबाबतीत माननीय मुख्यमंत्री आणि राज्याचे प्रमुख माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की कोणही कुणाच्याही कितीही जवळचा जरी असला तरी या प्रकरणातल्या सूत्रधाराला महाराष्ट्राचे पोलीस शोधून काढतील आणि तसे आदेश गृह विभागाला माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलेले आहेत. त्यामुळं या प्रकरणात योग्य दिशेनं पोलीस त्यांचं काम करतायत. पोलिसांचा तपास पूर्ण होईपर्यंत किमान आमच्यासारख्या शासनामधल्या प्रतिनिधींनी तरी तपासामध्ये व्यत्यय येईल असं वक्तव्य करणं मला योग्य वाटत नाही.
पण याचं राजकारण होतं असं वाटतं आता uddhav thackeray जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जात आहेत.
नाही, आता ह्याच्या बाबतीत मला अधिक भाष्य करायचं नाही. पोलीस पोलिसांचं काम करतायत, पोलिसांचा तपास योग्य दिशेने या ठिकाणी सुरू आहे. आपण पोलिसांना थोडासा वेळ.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.